तेरे वतना में, मेरे वतना में तेरा मेरा प्यार निराला था. ना देख मुझे यूं घूर घूर के, तेरा मेरा साथ एक था. ओ ओ मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.
विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे. शिक्षणासाठी काय लागेल ती मदत करू, बारसे मॅडम. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आवाज जनतेचा यूट्यूब चॅनलच्या वतीने गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम आवाज जनतेचा यूट्यूब चॅनलच्या संपादिका विजयाताई बारसे यांच्या वतीने VIP guest house येथे करण्यात आला. यावेळी त्या म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचे शिक्षण घेऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहावे व आपले उज्ज्वल भवितव्य घडवावे व देशाचे चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न करावे. यासाठी गरीब श्रीमंत असे काही नाही, शिक्षण शिक्षण असते. त्यामुळे गरिबांनी सुद्धा जिद्दीने शिक्षण घेतले पाहिजे व आपलं ध्येय गाठलं पाहिजे. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना जी पण मदत लागेल ती मदत मी करण्यास तयार आहे, असे विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी शंभू वसतिगृहाचे अशोक दिवे सर, दत्तनगर ग्रामपंचायतच्या सरपंच सारिकाताई कुंकुलोळ, दत्तनगर ग्रामपंचायतच्या सदस्य शालिनीताई मगर, भैरवनाथ नगरच्या सरपंच दीपालीताई फरगडे, भीमशक्तीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष भाऊसाहेब साठे सर, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, ग्रामपंचायत सदस्य किरण खंडागळे, श्रीरामपूर नगरपालिकेचे नगरसेवक रितेश एडके, लहुजी सेनेचे हनीफभाई पठाण,
भीमशक्ती सामाजिक संघटना महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई पातोरे, विलास बोडके.
या सर्व मान्यवरांनी मुलांना शिक्षण संदर्भात चांगले मार्गदर्शन केले. शेवटी मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच खाऊ वाटप करण्यात आला. आवाज जनतेचा यूट्यूब चॅनलचे 6000 सबस्क्रायबर झाल्यानंतर केक कापण्यात आला. सूत्रसंचलन अंबादास निकाळजे यांनी केले, तर आभार आवाज जनतेचा यूट्यूब चॅनलचे पत्रकार वैष्णवी हजारे यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमास मोठ्या संख्येने कार्यकर्ते व लोक उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आपण जर शिकलो, आपण एक ठरवायचंय. आता रितेश भाऊंनी सांगितलंय आपल्याला की आपल्याला जीवनात काय करायचं ते लहानपणापासून डोक्यात ठेवायचं. मुलांनो, माझी एक विनंती असायची, या 2026च्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपण प्रत्येकाने ही जी वही दिली ना, या वहीवरती एकच लिहून ठेवायचे की 26 जानेवारी 2026 हे आपल्याला दुसऱ्या पिढीत येणार आहे. दुसऱ्या पिढीत आजचा दिवस दुसऱ्या पिढीत येणार आहे. आणि या वहीचा वापर फक्त मुलांनी, तुम्ही याच्यात शाळेचा अभ्यास लिहू नका. मी सांगतो, तुम्ही आज जो कार्यक्रम घेतलेला आहे विजयाताईंनी, संदीप भाऊंनी, त्यांच्या नावाने त्या वहीवरती लिहायचंय आणि त्या ठिकाणापासून तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात करायची. मी आजपासून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी मला जे स्वातंत्र्य दिलेलं आहे, माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे, कोणत्याही पक्षाने, कोणत्याही नेत्यांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला नाही, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला नाही, तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. अशी त्याच्यावरती लिहून ठेवायचंय आणि मला उद्याचा नागरिक बनायचंय. मी वकील बनणार, मी इंजिनियर बनणार, मी पोलीस बनणार. चांगलापणा फक्त त्याच्यात लिहू नका, मी चोर बनणार, मी दरोडेखोर बनणार, मी पाकिटमार बनणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1950 साली या देशाला संविधान झालं आणि तो लागू झाले. त्यामुळे प्रजासत्ताक दिन हा मोठ्या आनंदाने व उत्साहाने या आपल्या देशात साजरा करतात. आणि त्याचं औचित्य साधून आपल्या आवाज जनतेच्या संपादिका बारसे मॅडम यांनी दरवर्षीप्रमाणे जो गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम करत असतात. हा कार्यक्रम त्यांनी दरवेळेस का घेतात, तर त्यांचा एकच विषय असतो ज्या शोषित, पीडित, दलित आणि वंचित जे विद्यार्थी असतात त्यांना शिक्षण घेण्यासाठी शिक्षण घेतात आणि त्यांची परिस्थिती नाही का का आपण यांच्या परिस्थिती नाही का दप्तर घेणे, वही घेणे, हे घेणे, ते घेणे, पेन घेणे, कारण खूप विद्यार्थी असे हुशार आहे. फुल फुलाची पाकळी म्हणा, सिंहाचा वाटा म्हणा, काय ना म्हणा, त्यांची देण्याची दरवर्षी म्हणजे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला हे ते घेत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा गरिबीतून शिक्षण घेतले मित्रांनो. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो भी प्राशन करीत तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गरीब परिस्थिती वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेतलेलं आहे. तेव्हा तर जातीवाद खूप होता, म्हणजे इतका जातीवाद होता का वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा बाबासाहेबांनी या शिक्षण घेतलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आपण हारायचं नाही, जिद्द पकडायचं नाही, शिक्षण नेहमी घेत राहिले आणि आपण एक नक्कीच पुढे जाऊ. आणि तुम्हाला काही जरी मदत लागली तर आम्ही चॅनलच्या मार्फत, माझ्या संघटनेच्या मार्फत तुम्हाला काय विद्यार्थ्याला मदत करत राहू अशी मी तुम्हाला शाश्वत देतो.
डॉक्टर बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणापासूनच सुरुवात होते आणि तेच ब्रीद वाक्य संदीप भाऊ आणि विजयाताई बारसे या जोडगोळीने घेतलेलं आहे. संदीप भाऊ हे राजकीय क्षेत्रात असून सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्यांचा पुढाकार आहे आणि त्याचबरोबर विजयाताई बारसे या प्रसार माध्यमातून पुढे आलेले आहेत. आमचे साहेब चंद्रकांत खंडोरे साहेब यांचंही स्वप्न होतं, ते पण दरवेळेस भाषणात बोलायचे, आम्ही पण संघटनेत दरवेळेस बोलायचो की अरे बाबा, भीमशक्तीला आम्हाला प्रसार माध्यम पाहिजे आणि ते प्रसार माध्यम संदीप भाऊंनी विजयताई बारसे यांच्या रूपाने उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल संदीप भाऊंचे आभार मानायला पाहिजे.
पण आपल्या डोळ्यापुढं फक्त शिक्षण आणि शिक्षणच आपण ठेवलं पाहिजे. आणि रंगाचा जर विचार केला तर आपल्या आयुष्यामध्ये कोणताही हिरा, हिरवा, निळा, पिवळा, भगवा असं कोणतं न मानता आपल्या देशाचा तो फक्त तिरंगा, आणि तिरंगाच आमचा शेवटच्या श्वासापर्यंत आपला रंग हा फक्त तिरंगा असायला पाहिजे आणि ते अशोक चक्र असायला पाहिजे. अशोक चक्र ही आपल्या देशाची जागतिक ओळख आहे, ही बाबासाहेबांनी ते झेंड्यावर दिली, हे लक्षात घ्या. त्यामुळं आपलं देशप्रेम म्हणजे मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःही भारतीय, म्हणून आपल्या मनामध्ये फक्त देशप्रेम पाहिजे. आणि देशप्रेम करत असताना आपल्या आपण समाजाची सेवा घडली पाहिजे, आई वडिलांची सेवा घडली पाहिजे, एवढंच बोलतो आणि माझं वाटलं भाषण थांबवतो. जय भीम, जय भारत.
आता शुभदिनी हा जो साहित्य शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम विजयताईंनी ठेवला त्याबद्दल त्यांचं खऱ्या अर्थाने मी कौतुक करतो. आणि कोणाला वाटायचंय साहित्य, तर ज्या वसतिगृहामध्ये लेकरं येतात, लांबून लेकरं येतात, गरीब परिस्थिती असते, सर्व धर्म सर्व जातीचे मुलं तिथे शिक्षण घेतात, अशा मुलांना त्यांनी इन्व्हाइट केलं, निमंत्रित केलं आणि त्यांना जी काही गरज आहे त्या गरजेनुसार गेल्या 8-10 दिवसापासून माझ्या संपर्कात आहे. तर किती मुलं आहेत, काय करायचं आपल्याला, काय देता येईल, ही तळमळ ज्या वेळेला मी बघतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने एक आतून तो आवाज येतो की मला काहीतरी करायचंय, मला समाजासाठी काहीतरी करायचंय, मी समाजासाठी काहीतरी करू इच्छिते. हा भक्तिभाव हा वरवर दिसत नाहीये, तर विजयाताईच्या मनातून तो आलेला भक्तिभाव आहे आणि त्याच्यातून ह्या कार्यक्रमाची निर्मिती झाली. खऱ्या अर्थाने ताई तुम्हाला मी या ठिकाणी सलाम करतो. तुमच्या व्यथा जर कळल्या नाही तर तुम्हाला काय मिळणार आहे? आणि शासनाने अशा सुविधा केलेल्या आहेत, आश्रमशाळा आहेत, वसतिगृह आहेत, याचा लाभ आपण घेतला पाहिजे. आणि प्रामुख्याने आपल्या समाजामध्ये ताई लाड हा फार भयानक आहे आणि तो लाड जर कमी झाला, आई वडिलांनी थोडस दुर्लक्ष लाडाकडे करून त्याला जर घडवायचा प्रयत्न केला तर तो घडतो. मला सांगायला एक आनंद वाटतो की माझ्याकडे मराठा समाजाचे 6 विद्यार्थी, ओपनच्या 7 जागा आहेत, त्या भराव्याच लागतात. त्यापैकी एक जागा मिळाली की त्याच्याऐवजी आपण ST भरला. तर 6 मध्ये 2 विद्यार्थी असे आहेत, अरे बाबा तुझं कसं काय घरी येऊ, तर या ना घरी आमच्या 2 ट्रॅक्टर आहेत. परंतु मी वडिलांना विचारलं तर तुम्ही या मुलाला इथे का टाकलंय, त्याचं कारण काय? तर माझी परिस्थिती वडिलोपार्जित, मला 5 एकर क्षेत्र आहे, ते भविष्य काळात अर्धा एकर होऊ नये म्हणून मी त्याला टाकले, त्याला घडू द्या, त्याला पिळू द्या आणि त्याला जरा तुमच्या तालमीत घडू द्या. काय विचार, असे पालक फार बोटावर मोजणे इतके पाहायला मिळतात.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.